नमस्कार, आपण पाहत आहात RT news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड. उमरी शहरसह संपूर्ण तालुक्यात रामनवमी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती व इतर सण साजरी करताना कायदा व सलोखा, शांतता व डीजे, दारू, धिंगाणा मुक्त साजरी करण्यात यावी. या निमित्ताने उमरी पोलीस स्टेशन येथे शांतता बैठक संपन्न. यावेळी आपले मनोगत व्यक्त करीत आहेत उमरी नगर परिषदचे मुख्याधिकारी नीलम कांबळे मॅडम व पांडुरंगाना देशमुख गोरठेकर, राजेश जी जाधव. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल.
असे सर्वजण, आजचा या पोलीस स्टेशनला आपला ही बैठक जी आहे ती पहिलीच होती इथं. या अगोदर तिकडे व्हायची, गेल्या वर्षीची आमच्या सभागृहातच झाली होती. आजची ही बैठक अत्यंत आल्हाददायक वातावरणात पार पडते आपली. उन्हाळा असल्यामुळे सरांनी ती संध्याकाळी ठेवली, फार चांगलं काम केलं आहे, कारण नेहमीची बैठक सकाळी किंवा दुपारी व्हायची. आणि एवढी शांत समितीची ही जी बैठक आहे ती आपली बैठक पण फार शांततेत पार पडली. बऱ्याच ठिकाणी शांत समितीच्या बैठकासुद्धा एवढ्या शांतीत पार पडत नाही. तसं उमरीचं वैशिष्ट्य आहे. आता इथं ज्या ज्या लोकांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले किंवा काही सल्ले दिले प्रशासनाला म्हणा किंवा त्या त्या जयंती मंडळाला असेल, सर्वांना असेल, त्यांनी स्वतःहूनच प्रशासनाला सहकार्य करायचं आणि काय करावं आणि काय करू नये, हे सगळं त्यांच्या त्यांच्या मॅच्युरिटी लेवलनं प्रत्येकानं सांगितलं. त्याच्या पुढं जाऊन मी थोडंसं म्हणेल की आता हे जी सांगणारी मंडळी आहेत ती थोडीशी प्रौढ आहेत. त्यांनी बरेच उन्हाळे पावसाळे बघितलेले आहेत, त्यांना चांगलं काय वाईट काय हे सगळं कळतं. त्यामुळे त्यांनी आज याच्यानं आपल्या सगळ्यांना सांगितलं. मी फक्त तीनच मुद्द्यावर बोलते आणि समारोप करते. पहिला मुद्दा आहे पोस्टर्स बॅनर्सचा. दुसरा मुद्दा आहे जो नाच होतो जयंतीत कुठल्याही कार्यक्रमात तो, आणि तिसरा मुद्दा जे आमची जबाबदारी आहे, स्वच्छता असेल, अग्निशमन वाहन असेल, बाकीचे असतील, या तीन मुद्द्यावर बोलून मी थांबते. पहिला मुद्दा आहे बॅनर्स पोस्टर्सचा. आपल्या सर्वांना कदाचित माहिती नसेल की माननीय उच्च न्यायालयात पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन 155 नावाची लिटिगेशन चालू आहे आजही. आणि आम्ही त्याला वारंवार वैयक्तिक सर मला जाऊ जाऊ ते ॲफिडेविट सादर करावं लागते. ऑल ओव्हर महाराष्ट्रात आहे, त्या फक्त आपल्या नगरपालिकेत नाही. आणि या लिटिगेशनसाठी आपल्या म्हणजे पर्यंत ती पोचली नसावी न्यूज, त्या त्या पक्षांना पण हायकोर्टानं त्यांच्याकडून पण लेखी घेतलेलं आहे, ॲफिडेविट घेतलेले आहे. प्रत्येक राजकीय पक्षाने त्यांना तसं ॲफिडेविट सादर केलेलं आहे की आम्ही विदाऊट परवानगी कुठलंच बॅनर लावणार नाही. आणि त्यावर एक स्कॅनर कोड असतो. आता आपण प्रत्येक ठिकाणी स्कॅनर कोड बघतोय, कुठल्याही वस्तूवर स्कॅनर कोड असतो, त्याला मोबाईलनं आपण स्कॅन केलो की त्याची सगळी जी काही इन्फॉर्मेशन आहे ती मिळते आपल्याला. आपल्या आता जे काही लोक काहींनी ज्यांनी मोजक्या लोकांनी नगरपालिकेतून बॅनर्सची परवानगी घेतली असेल त्यांना माहिती असेल, तो त्यावर एक स्कॅनर कोड येतो. ते तुम्ही स्कॅन केलं की ती परवानगी कोण काढली, किती दिवसासाठी काढली, किती बॅनर्सची काढली, हे कोणालाही, तुम्हाला मला कोणालाही समजू शकतं. तर माझी त्या अनुषंगानं आपल्या सर्वांना एक विनंती राहील, कुठल्याही जयंतीची असेल, कुठल्याही समारंभाची असेल, तुम्ही बॅनर लावा. आम्ही त्या आनंदात सहभागी आहोत. आम्ही जसं आताच बऱ्याच जणांनी तुम्हाला सांगितलं, आम्ही तुमच्यासारखी माणसं आहोत. आम्ही त्या जयंती असेल, कुठलाही धार्मिक प्रोग्राम असेल, मिरवणूक असेल, त्यात आम्हीही सहभागी आहोत. फक्त आमची अडचण अशी आहे की आम्हाला ते चौकटीत बसून, नियमांच्या चौकटीत बसून आम्हाला तो आनंद व्यक्त करावा लागतो. तुम्हीही त्या चौकटी मोडू नयेत. त्यामुळे ज्यांना कोणाला प्रत्येक कार्यक्रमाचे बॅनर्स लावायचे आहेत त्यांनी आमच्याकडे येऊन परवानग्या घ्याव्यात, नॉमिनल तरी परवानगी घ्याव्यात. आता बऱ्याच वेळा काय होतंय, नाही नाही आमचं सामाजिक आहे, आमचं धार्मिक आहे, ठीक आहे ना, आम्ही नाही थोडंच म्हणतोय. तुमचा उत्साह आहे, तुमचं प्रेम आहे, तुमचा आदर आहे त्या त्या देवतेबद्दल, त्या त्या महापुरुषाबद्दल, हे सगळंच आम्हालाही मान्य आहे आणि आम्हाला पण ते आहे. फक्त आम्ही त्या कायद्यात बांधलेलं असल्यामुळे आम्हाला ती प्रोसेस करावी लागते. आमची तुमच्या सर्वांना एकच विनंती आहे, तसे असेल काही त्याला फार फीस नाही. तुम्ही आम्हाला सांगा की आमचे धार्मिक बॅनर्स आहेत, आमचे सामाजिक बॅनर्स आहेत, आम्हाला एवढ्या एवढीची एवढीच परवानगी द्या. आम्ही काय तुमच्याकडून हजारो रुपयाची फीस पावती फाडणार नाही, पण नॉमिनल तर ती घ्यावी लागेल, जेणेकरून तुम्ही नियमात राहाल, आम्ही नियमात राहू. का तर हायकोर्टाचा विषय आहे, त्याला तुम्हालाही डावलता येणार नाही, मलाही डावलता येणार नाही. त्यामुळे सर्वांनी ती बॅनरची परवानगी घ्यावी. दुसरा मुद्दा, मी म्हटल्यासारखं ज्यांची जयंती आहे, मिरवणूक आहे, सण समारंभ आहे, त्या त्या देवतेचं, त्या त्या महापुरुषांचं फोटो थोडासा मी तर म्हणेल छोटा असतो आणि कार्यकर्त्यांचे फोटो मोठे असतात. आणि आमच्याकडे सांगताना असं सांगितलं जातंय की आम्ही यांची यांची जयंती करतोय ना, यांचं यांचं आम्ही हे करतोय ना, त्यांच्यापेक्षा जास्त आपणच कसं झळकावं असं असतंय. आणि तिथं आमच्याकडे बॅनरला पण नाही आम्ही पावती नाही फाडणार, तर असं नाही चालणार. तुम्हाला जर तुमचे फोटो टाकायचे असतील तर शुअर आहे तेवढी पावती फाडावी लागेल. आणि जर तसं नसेल तर आम्ही तिथं मग तुम्हाला किती आमच्या याच्यानं सवलत ती आम्ही देऊ. इथं कुठेतरी आपण सगळ्यांनी या मुद्द्यावर यावं, ते कॉम्प्रोमाइज पण करावं. आणखी एक मुद्दा काय होतो, आता सरांनी पण बोलले, आम्ही इथं असताना काय होतं माहिती आहे का, तुम्ही नागरिक म्हणून तुम्ही फक्त तुमचे हक्क एन्जॉय करत असता, पण आम्ही लोक काय करतो, आम्ही फक्त कर्तव्यच करतो. आमचे सण असेल, समारंभ असेल, कार्यक्रम असेल, हे रस्त्यावर उचले असेल, आम्ही फक्त आमच्या कर्तव्यात असतो. इव्हन फार कमी वेळा आम्ही आमचा अधिकार, आम्ही आमचा पेन उचलतो.
आता सरांनी पण एक एक्झाम्पल सांगितलं की गेल्या वर्षी मला गुन्हे दाखल करायला पण मी नाही केले. आता हे आमचं अनऑफिशियल सांगणं आहे. खरं तर सहकार्य म्हणून आम्ही पण तिथूनच इथं आलोय म्हणून हे सगळं आहे. तर आम्ही फक्त आमच्या कर्तव्य करतो. तर आमची तुमच्याकडून एक छोटीशी अपेक्षा आहे, तुमचे हक्क तुम्ही ते बजावा, सगळं करा, पण थोडी कर्तव्याची जाणीव तरी असू द्या. तुमच्याकडून जर थोडीशी जाणीव असेल, मी आताच म्हटलं की इथं बोललेल्या सगळ्या प्रौढ मंडळीने ती जाणीव नाही, ती व्यक्त पण करून दाखवली, पण ती यंगस्टरमध्ये अजून यायला किती वेळ लागेल नाही माहिती मला, ती आली पाहिजे. ती जर यंगस्टरमध्ये आली तर हा यंगस्टर असा नाचण्यात पण जाणार, त्या पण मुद्द्यावर मी येणार आहे. आता त्यामुळे माझी एक विनंती सगळ्यांना आहे की सगळ्यांनी आपल्या कर्तव्याचं भान असू द्यावं, कारण आम्हाला जेव्हा आमचं कर्तव्य करताना अधिकाराचा पेन उचलावा लागतो, जेव्हा तुमच्याकडून त्या कर्तव्याचा भंग होतो तेव्हाच उचलावा लागतो. तोपर्यंत आम्ही कोणीच आमचा अधिकाराचा पेन उचलतच नाही आणि उचलणार पण नाही. आम्ही तशी तुम्हाला ती शाश्वती पण देतो. त्यामुळे सर्वांनी अशा छोट्या मोठ्या गोष्टी करताना थोडंसं नियमात राहायचा प्रयत्न करावा. दुसरा मुद्दा आहे नाच गाण्याचा. प्रत्येकानं सांगितलं की नाच गाणं कसं होतं, तर दारू पिऊन होतं, अल्कोहोल घेऊन होतं आणि बऱ्यापैकी यंगस्टर ह्याच्यात सामील असतात. माझी सगळ्यांना वैयक्तिक अशी विनंती आहे, तसा यंगस्टर कमी आहे आता उपस्थित, त्या सगळ्यांनी जयंतीत नाच गाण्यात याच्यात थोडं कमी वेळ सहभागी व्हावं. मी आताच परत एकदा तो मुद्दा रिपीट करते. तुम्हाला आदर आहे मला मान्य आहे, प्रेम आहे मान्य आहे, आस्था आहे मान्य आहे, जयंती असेल, मिरवणूक असेल, धार्मिक कार्यक्रम ह्या सगळ्याबद्दलच, पण तो आदर, ते प्रेम, ती आस्था व्यक्त करायचा मित्रांनो ते माध्यम नाही. तुम्ही बाबासाहेब जयंती करत असाल आणि दारू पिऊन नाचत असाल, बाबासाहेबांना ते अपेक्षित आहे का? किती दुःख होत असेल जर बाबासाहेब हे बघितलं की माझ्या जयंतीत मी अक्षरशः उपाशी राहू राहू हे सगळ्यांच्यासाठी केलंय आणि दारू पिऊन नाचायला लागलेत. हनुमान जयंती असेल, रामनवमी असेल, सेम त्या देवतेला किती दुःख होईल की दारू पिऊन हे सगळे माझा आनंदोत्सव साजरा करतात म्हणून. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की तिथून कसं डायव्हर्ट होता येईल, आम्ही तुम्ही आपल्या प्रतिष्ठित अगदी ज्येष्ठ नागरिकांनी ते बघावं. तुम्ही त्याच्यावर बोलण्यापेक्षा तुम्ही त्या त्या दिवशी आताच पिरवाड साहेबांच्या जयंतीचं उदाहरण दिलं दर्डा साहेबांनी, त्यांनी वेगवेगळे देखावे केले, तुम्ही तसे करा, शांतीत घ्या, देखावे करा, त्याच्यातून जे तुम्हाला उद्देश जो आहे त्या त्या जयंतीचा असेल, धार्मिक प्रोग्रामचा असेल, तो पोचवा ना. ते बघून चार मुलं ते शिकतील ना की नाचायला शिकतील. वेगवेगळे देखावे घ्या, अजून वेगळा काही आयडिया असतील ते घ्या, वेगवेगळे व्याख्यानं ठेवा. म्हणजे आनंद म्हणजे नाचूनच साजरा केला पाहिजे असं जरुरी थोडंच आहे. तुम्ही अभ्यास करून आनंद साजरा करा, तुम्ही अजून वेगळं काही तुम्ही स्वतः साध्य करा, त्याच्यातून आनंद साजरा करा. म्हणजे नाचणं म्हणजेच आनंद आहे, दारू पिणं म्हणजेच आनंद आहे, हे समीकरण कुणा तर कुठेतरी ब्रेक करा.
ते आता जयंती मंडळाने, आता सरांनी सांगितलं, ते अध्यक्ष आणि तेच त्या याच्यात सामील असतात. तुम्ही वेगळं टार्गेट ठेवा. तुमच्या बऱ्याच वेळा सर, गणेशोत्सवात काय असतं, आपलं महाराष्ट्र स्तरावरून जे चांगले देखावे असतात, वेगळे असतात, त्याच्यासाठी बक्षीस ठेवलं जातं किंवा वेगळे काढले. तसं जयंतीत पण आपण आपल्याला एखादं टार्गेट ठेवता येईल, त्या पद्धतीचं टार्गेट ठेवा. या या जयंतीत मग जास्त जिथं यंगस्टर नाचत नाहीत, त्यापेक्षा कोणी अभ्यासात फर्स्ट आलं, कोणी अगदी कुठल्या स्पर्धा परीक्षेत फर्स्ट आलं, किंवा त्याच्या पलीकडे जाऊन कोणी WHO मध्ये गेलं, कोणी युनोत गेलं, अशा प्रकारचे काही टार्गेट्स, ॲटलिस्ट टार्गेट्स तरी ठेवायला सुरू करा की आम्ही आज यावेळी आमच्या जयंतीत, आमच्या ह्या ह्या सार्वजनिक कार्यक्रमात हे हे टार्गेट ठेवलेत बाबा. कोणी आउट ऑफ इंडिया जायचं टार्गेट ठेवलंय, इथं इथं या परदेशात जाऊन कोणी MS करते, WTO मध्ये कोणी जाते, कोणी IMF मध्ये जाते, कोणी वर्ल्ड बँकेत जाते. ह्या गोष्टी आपण बोलतही नाही. मग जयंतीत, कुठल्या धार्मिक कार्यक्रमात आपण तेवढंच तेवढंच बोलतो. कुठलीही जयंती असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, तो असतो कशासाठी? आपल्या मानवजातीच्या उन्नतीसाठी असतो तो. त्या त्या महापुरुषांना असेल, त्या त्या देवतेनं असेल, चांगलं काय केलं त्याची उजळणी करण्यासाठी असतो. आपण ती उजळणी करण्यात सोडून जर आपण पिऊन नाचायला लागलो तर त्याच्यात काहीच हाशीलच नाहीये मुळात. आणि आम्ही तुम्हाला म्हणल्यासारखं आम्हाला तिथं बंधनं असतात, मर्यादा असतात, आम्ही तुमच्या गर्दीत येऊ शकत नाही किंवा हे तेव्हा सांगूही शकत नाही. आम्ही म्हणल्यासारखं तुम्ही जेव्हा ते कर्तव्याचं हे कराल, बंड कराल, तेव्हा आम्हाला आमचा पेन उचलावा लागतो. त्यापेक्षा मला असं वाटतं की प्रत्येकानं याला कुठं जर तुमच्या लेवलवर अगदी थोडासा जरी न्याय देता आला तर तो आपल्या सगळ्यांसाठी, मानव जातीसाठी एकूण, तिथं धर्म, जात, पंथ हे फार नंतर आणि उशिरा येईल. आपण माणूस हा समाजशील प्राणी आहे आणि आपल्याला एकमेकांच्या सोबतच जगावं लागते. तुम्ही आणि मी एकटे नाही जगू शकत. मी एकटं जाऊन जंगलात कुठं तर डोंगरावर जगतो म्हणल्यानं नाही पॉसिबल. तर सगळ्या मानवजातीच्या उन्नतीसाठी जे गरजेचं आहे त्याच्यावर थोडंसं फोकस करावं. त्या त्या जयंती मंडळानं असेल, त्या त्या लोकांनी असेल, असं काहीतरी वेगळेपणानं ठेवावं, असं माझं थोडंसं नाचण्याच्या बाबतीत मत आहे. तुम्हाला जर त्यात काही घेता आलं किंवा कोणी वेगळा उपक्रम करता आलं तर आम्ही आमच्यातर्फे पण त्याच्यासाठी वेगळा आदर सत्कार किंवा एखादं बक्षीस पण ठेवू आमच्या पण वतीनं, ते सगळ्यांनी बघावं. आणि तिसरा मुद्दा राहतो तो आमच्या, मी आता म्हणत कर्तव्याशी रिलेटेड, आताच एकांनी मला सांगितलं की बालाजी गल्लीत कुठेतरी वाळू आणि हे आहे, ती उचलून घेण्याचं काम आम्ही जयंतीच्या अगोदर अगदी याच्यानं करू. जी स्वच्छता असेल, नाली काढणं असेल, आमच्याकडे त्रोटक मनुष्यबळ आहे, तरी पण अगदी मी जातीनं लक्ष घेऊन ते करून देईल. त्याच्याबद्दल म्हणजे माझ्यापर्यंत तक्रारीची तुम्हाला संधी देणार नाही, तरी पण तुम्हाला आणखीन कुठं वाटलं अगदी शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही आम्हाला सांगत राहा. MSEBच्या तारांचं कोणीतरी बोललं, ते पण सर तर देतीलच पत्र, मी माझ्या वतीनं पण MSEBला कॉन्टॅक्ट करेल.
अग्निशमन वाहन आपल्या नगरपालिकेकडे नाही आहे. ते जुन्याच वर्षापुरते आणखीनही बंद आहे. आपल्याकडे एक फक्त बाईक आहे ती. आणि काय होतं, त्या दरम्यान शेजारच्या ज्या गाड्या आहेत, धर्माबादला गाडी आहे, मुदखेडला गाडी आहे, पण त्या दरम्यान सगळीकडेच हे हे असतात, सण उत्सव सगळीकडे असतात, त्यामुळे तो वेळ होतो. त्यामुळं सगळ्यांनी ते आधीच लक्ष द्यावं आणि फटाके तर उडवूच नाही. मी आताच तुम्हाला म्हणलं, नाचणं म्हणजेच आनंद आहे का? फटाके उडवणं म्हणजेच आनंद आहे का? फटाके उडवणं म्हणजे बऱ्याच वेळा तर फटाके भारतातले असण्यापेक्षा चायनाचे असतात असं आम्हाला प्रशासनाकडून पण आम्हाला बऱ्याच वेळा ते तुम्ही चेक करा म्हणून. आणि फटाके उडवण्याची परवानगी तर मुळात आम्ही देतच नाही. फटाक्याचे दोन्ही दुष्परिणाम आहेत, त्याचा आवाजाचं पण आहे आणि त्यातून जो काही दूषित हवा धूर निघतो त्या आपल्या श्वसनाला हे होतो. त्यामुळे त्याच्यात असा कुठला आसुरी आनंद दडला की तुम्ही फटाके उडवावे? मला तर नाही वाटत आहे. प्रशासनाच्या वतीनं तर आम्ही त्याला बंदीच आहे, तुम्हीही ती नाही करावी. तसा आनंद करण्यापेक्षा तुम्ही वेगळ्या पद्धतीचा आनंदाचं माध्यम निवडा. तुमची जी काही मी आता म्हणलं की यंगस्टर लोकांची एनर्जी आहे, दारू पिऊन नाचण्यापेक्षा अभ्यास करण्यात दाखवा, एखादं स्किल आत्मसात करा तुम्ही. अगदी जोक म्हणून मी कुठंतरी व्हॉट्सअपला वाचलं की भारतात सध्या दोनच समस्या आहेत. एक समस्या आहे की तरुणांच्या हाताला रोजगार नाही आणि दुसरी समस्या आहे जी शेतकऱ्यांना असेल, कुठल्या कंत्राटदारांना असेल, कुठल्या कारखानदाराला असेल, की आम्हाला काम करायला माणूस मजूर मिळत नाही आणि मिळाला तर टिकत नाही. आता काय ही कॉन्ट्रोवर्सी कशी म्हणायची? इकडं तरुणांच्या हाताला रोजगार नाही म्हणे आणि इकडं माणसं मिळत नाही, मिळाले तर टिकत नाहीत आणि टिकले तर त्यांना ते स्किल काम करता येत नाही. त्यामुळं आपण एखादं प्रत्येकानं आपापल्या आयुष्यात उच्च ध्येय ठेवावं. त्या त्या जयंतीच्या निमित्तानं असेल, त्या त्या सणाच्या निमित्तानं तिकडं वाटचाल करावी, म्हणजे ही वेळ पण येणार नाही. एवढं तुम्ही आम्ही बोलायची पण वेळ आणून प्रत्येकजण प्रत्येकाचा शांततेच्या मार्गाने जर ते केला तर. <clears throat> एवढे तीनच मुद्दे मला सांगायचे होते. याच्या उपर तुमचं काही असेल, आमचं स्वच्छतेत, पाणी, लाईट याच्यात आम्ही कमी पडणार नाही. कुठे काही वाटलं तर त्या त्यावेळी तुम्ही मला, माझ्या टीमला कधीही इन्फॉर्म करा, आम्ही ते सगळं करून देऊ. आणि सर्वांना जे आंबेडकर जयंती असेल, रामनवमी असेल, हनुमान जयंती असेल, सगळ्यांनी आनंदात उत्साहात साजरी करावी. सर्वांना प्रशासनाकडून या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि सर्वांनी खेळीमेळीच्या वातावरणात हे सगळं करावं ही विनंती करून ह्या शुभेच्छा देऊन मी थांबते. धन्यवाद. सरांनी मला अध्यक्षपदाचा मान दिला, त्यामुळे सरांचेही धन्यवाद आणि आपल्या सर्वांचेही धन्यवाद.
कमिटीच्या निमित्त जी पोलीस स्टेशनच्या माध्यमातून मीटिंग ठेवलेली आहे, त्या मीटिंगचे अध्यक्ष म्हणून आपल्या उमरी नगरपालिकेचे शिवताई या पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून आज आपल्यामध्ये वावरत असलेले, सर्वांना घेऊन चालणारे असे अंकुशरावजी मानेसाहेब, आमचे मित्र डॉक्टर अर्जुन शिंदे, राजू जाधव, सुभाष पेरेवार, पारसमलजी दर्डा, शिवाजी शिंदे, गजानन श्रीरामवार, सर्व पत्रकार बंधू, सर्व जाती धर्माचे 18 पगड समाजाचे जे लोक इथे जमा झाले आहेत, आमच्या आया भगिनी, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी
शांत बैठक रखने आओ ना, बुला रहे हैं।
या बैठकीचं आयोजन केलेलं आहे.
आओ ना, ये कर रहे हैं।
बैठक ह्याच्यासाठी घ्यावं लागते की आपल्याला आपल्या शहरामध्ये शांतता कशी अबाधित राहील,
हाँ, सब जन होंगे, चालू हो गया। क्या
अवचित प्रकार घडणार नाहीत किंवा आपल्या गावचं, आपल्या तालुक्याचं नाव खराब होईल, या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ही मीटिंग बोलावलेली असते.
बात करो मैं।
सुभाष पेरेवारनं बरंच काय बोलून गेला, न बोलणारा माणूस बरंच बोलून गेला. त्या माध्यमातून सर्वांनी बोध घ्यावं. आज कायद्यापुरता तर कोणी मोठं नाही, कायदा हा सर्वोच्च आहे. संविधानानं सर्व प्रकारे आपणाला जे आपल्याला मार्गदर्शन किंवा जे कायदा आहे त्याला आपण तोडू शकत नाही. परंतु आताच राजू जाधव म्हणलं ना, पोलिसाला बी, पोलीस हा मानव असतो, माणूसच असतो, आपल्यातलाच असतो. परंतु कायदा तुटल्यानंतर आजकाल झाला, इंटरनेटचा जमाना झाला, आज IG नाही तर DG पर्यंत आपलं रेकॉर्ड लाईव्ह जाते. त्यांच्यावर बी बंधनं असतात. पहिल्याच्या वेळेस, आमच्या वेळेस असं काही नव्हतं साहेब. ऑनलाईन नव्हता, मोबाईल नव्हता, काही नव्हता. इथल्या इथंच PSI दाबत गेलं, PSIचीच पोस्ट होती. PSI इथल्या इथंच काय झालं तर इथंच होत होतं त्यावेळेस. परंतु आता देशाची परिस्थिती अशी आहे की केव्हा कुठं काय होईल काही सांगता येत नाही. ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो की आणखीन कोणता असो, जातीयतेचं विष पेरण्याचं काम काही समाजकंटकाकडून होते. परंतु त्याला फीक न घालता आपण जसं शांतते, मी उमरीपुरतंच बोलतो, शांततेच्या मार्गाने रामनवमी असेल, आंबेडकर जयंती असेल, हनुमान जयंती असेल, ह्या सर्व ज्या आहेत शांततेच्या मार्गाने तुम्ही फक्त तुम्ही काय करायचं ते करा, तुम्ही आनंद तो साजरा करा. परंतु जर काही अवचित प्रकार घडला तर शिक्षणाचे विद्यार्थी त्याच्यामध्ये गोवल्या जातात, त्यांचं आयुष्य बर्बाद होते. काही लोक सर्व्हिस लागायच्या जवळजवळ त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि त्यांचं वय निघून गेलं. म्हणून मला एक सांगायचं आहे, की आपण ज्यावेळेस आपण हा कार्यक्रम घेतो, एक जबाबदार माणसांनी, त्या पदाधिकाऱ्यांनी, रामनवमीचे असतील, हनुमान जयंती असतील, आंबेडकर जयंती असतील, सर्व पदाधिकाऱ्यांना सर्वांना आपलं जे नियोजन आहे त्यांच्या माध्यमातून त्यांनी करावं. आणि त्या त्या लोकांना सांगायचं आहे, कोणाला कव्वालीचा कार्यक्रम आहे, ईद मोठ्या उत्साहात साजरी झाली, साहेब होते, सर्वच पक्षाचे पदाधिकारी होते, सर्वच होते. आज आपल्या इथं काही होणार नाही याची बरोबर गॅरंटी आहे, परंतु कधी काय होईल ते सांगता येत. डोके एकदा भडकले की लोक काही करू शकतात. त्याच्यामुळं शांततेच्या मार्गानं आपण उत्सव साजरे करावं आणि आपल्या गावाचं नाव असंच आबादी ठेवावं. आलेले सर्व पोलीस पाटील असतील, गावोगाव आंबेडकर जयंती निघते. पूर्वी आंबेडकर जयंतीसाठी साहेब आम्ही पूर्ण तालुक्यानं जात होतो, आम्ही पूर्ण साजरा करत होतो आम्ही. जातीयवाद इथं नाहीच. आणि पोलीस स्टेशनचं बी सर्वांना सहकार्य असते. पोलीस स्टेशन आज नवीन झालं, या नवीन पोलीस स्टेशनमध्ये आज पहिली शांतता कमिटी आहे, शांततेची बैठक आहे. त्याच्यानंतर माने साहेब आल्या पोलीस स्टेशनसाठी मी काय भरपूर केलं साहेब, माझ्यापाशी कागदपत्र आता मी डीजीला आणि याला मंत्रा मी एकदा मीटिंगमध्ये दाखल होतो मी शांतता कमिटीच्या. भरपूर आम्ही प्रयत्न केलो म्हणून हे पोलीस स्टेशन झालं. कोणाच्या सरकारमध्ये का होईना झालं, कोणाच्याही आता पक्षाचं कसं आहे का तुला सांगतो आणि आणखी एक सांगतो, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे.
प्रयत्न केले ना. करस्पॉन्डिंग करेन.
पक्षाला, कोणत्याही पक्षावर मला जोडू नका. तुम्हाला सांगतो गजू, मी कोणत्या राष्ट्रवादीचा कोणत्याही मी सभासदही नाही आणि पदाधिकारी नाही. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून इथं आलो आणि लोकांना एक मार्गदर्शन, लोकांचं ऐकण्यासाठी, मोठ्या मोठ्या लोकांचं ऐकण्यासाठी म्हणून इथं आलो. आणि पुढच्या सगळ्या जयंत्याच्या मी शुभेच्छा देतो. आणि मी माझ्यातर्फे जे मी बोललो असेल, काही असेल तर कोणाला काही वाटू देऊ नका, आपण एकच आहोत. त्यामुळे मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याच्यामुळं त्याच्यासोबत त्याच्यासोबतची वस्तू आणि ती वस्तू अंगात पडल्यानंतर माणूस पोलीस प्रशासनापेक्षाही मोठा होतो आणि ते झाल्यानंतर त्याचे विपरीत परिणाम घडून येतात. आता शेवटी पोलीस प्रशासनामध्ये किती मोठा अधिकारी असला तरीही तो माणूसच असतो, त्यालाही सणा उत्सवाचं काही ना काही गांभीर्य असतंच. आणि अशी एखादी विपरीत घटना जर घडली तर नाईलाजास्तव फलाण्याने कायदा हातात घेतला म्हणून त्याच्या अंगावरती केस, गुन्हा नोंद करावाच लागतो, कारण शेवटी प्रशासनाचा प्रश्न येतो. मग याचं सर्वस्वी हे प्रकार घडवण्याचं आपल्यावरच येतं. यामुळं शांतता समितीतल्या सर्व सदस्यांना एक विनंती आहे, शक्य होईल तेवढं डीजे विरहित मिरवणूक काढा किंवा जर डीजे लावत असाल तर पोलीस प्रशासनाच्या त्या डेसिबल, जे साऊंड डेसिबल असतात ठरवून दिलेले, त्यांचं काटेकोर पालन करा आणि तुमच्या मिरवणुकीमध्ये येणारा प्रत्येक माणूस हा अल्कोहोल विरहित असला पाहिजे, त्याने घेतलेले नसली पाहिजे, किंवा जर तसं आढळून आला आणि तुमचं ऐकत नसला तर तो तुम्ही आपण स्वतःहून पोलीस प्रशासनाच्या ताब्यात द्यायचं किंवा याला बाजूला ठेवा. म्हणजे हे प्रकार ह्याच्यामध्ये कसं असते, हे उत्सव धार्मिक असतात, त्यामुळं कुठल्या एखाद्या धर्माची भावना दुखावल्या जाऊ नये, यामुळं तिसऱ्या धर्माच्या माणसाने याच्याबद्दलचं काही सांगितलं म्हणजे त्याच्यावरती परिणाम काय घडतो किंवा जातीवादाचा प्रश्न निर्माण होतो. हे घडू नये यासाठी शांतता समितीची ही बैठक आयोजित केलेली आहे. त्यामुळं येणारे सण उत्सव आपण कुठलेही जातीभेद न पाळता सर्व मिळून जर साजरे करायला लागलो तर हे अशा घटना घडणार नाही.